नमस्कार मित्रांनो, माझे मत या यूट्यूब चॅनलवरती तुमचं सहर्ष स्वागत आहे. मित्रांनो, तुम्ही जर या चॅनलवरती नवीन असाल तर फक्त एकदा सबस्क्राईब करून ठेवा. सबस्क्राईब पूर्णपणे मोफत आहे. तुम्हाला आमचे सदस्यत्व मिळेल व तुम्हाला व्हिडिओ मुफ्त पाहता येतील. तर मित्रांनो, आज आपण चर्चा करणार आहोत की narendra modi 2014 साली जे त्यांची गॅरंटी त्यांनी दिली होती, त्या गॅरंटीमधील त्यांनी किती गॅरंटी पूर्ण केल्या आहेत याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. व त्यांचा 2024 नंतरसुद्धा त्यांची modi ki guarantee असा प्रचार चालू आहे, पण ते किती गॅरंटी पूर्ण केल्यात व किती अपूर्ण राहिल्यात याबद्दल आपण आज चर्चा करणार आहोत. तर सगळ्यात पहिल्यांदा मित्रांनो, मोदींनी सांगितलं होते 2014मध्ये की प्रत्येकाच्या खात्यात 15 लाख रुपये आम्ही टाकणार आहोत व त्या घोषणेला मीही प्रभावित झालो होतो व मलाही वाटले होते की 15 लाख रुपये माझ्या खात्यामध्ये जमा होतील व म्हणून मी त्यांना मतदान केले होते. पण ते काय मला 15 लाख अजून तरी 2024पर्यंत अजून तर काय मला मिळाले नाही. म्हणजे 10 वर्षे झाली त्या घोषणेला, या त्यांच्या गॅरंटीला. पण ही गॅरंटी त्यांनी किती पूर्ण केली ही अशा अनेक लोकांना असं वाटले होते की पण मोदी मला 15 लाख माझ्या अकाउंटमध्ये जमा करतील, पण ते एकाही असा एकही माणूस असा भारतात नाही की त्यांच्या खात्यामध्ये जमा झाले. पण ही गॅरंटी त्यांची फेल आहे. लोकांना फक्त अतिशयोक्ती घोषणा करून दाखवायच्या, लोकांना प्रभावित करायचं व त्यांना फक्त मतदान मिळवायचं, हेच त्यांचा धंदा आहे, हे या गोष्टीवरून सिद्ध होते. त्यानंतर मित्रांनो, त्यांची दुसरी गॅरंटी होती की तरुण मुलांना वर्षाला 2 करोडचा आम्ही त्यांना रोजगार मिळवून देणार आहोत. पण ही गोष्ट त्यांची, ही घोषणा त्यांची फेल ठरली आहे मित्रांनो, की तुम्ही आज जर तरुण मुलांना रस्त्यावर उतरत्याला दिसत आहे, तुम्ही जर बातम्या वाचला तर स्पर्धा परीक्षेचे मुलं म्हणा किंवा आता सर्टिफिकेट त्यांना डिग्र्या मिळूनसुद्धा त्यांना रोजगार मिळत नाही. MIDCसुद्धा त्यांना रोजगार 5 ते 6 हजार रुपये पगारसुद्धा महिन्याला मिळत नाही. अशी आजच्या तरुणाची भारतातल्या परिस्थिती आहे. व ते एक तर एका बाजूला स्पर्धा परीक्षेच्या नावावर आधी 500 रुपये फी होती त्यांना, आता ती 1000 रुपये फी केली आहे. तर मित्रांनो, यावरून लक्षात ठेवा की ज्या जागेवरती 500 रुपये फी आहे आता ते 1000 केलेत. त्यानंतर अशी 500 ते 600 जागा असतात फक्त त्या पोस्टसाठी, पण या जागेवरती 3 ते 4 हजार अर्ज होतात मित्रांनो. म्हणजे 1000 गुणिले 4000 जर तुम्ही केला तर किती हजार कोटी या तरुण मुलांच्या मार्फत ते उकळत आहेत तरुणांना. त्यांना रोजगार देण्याच्या घोषणेवर त्यांच्याकडूनच पैसा उकळत आहे सरकार. ही घोषणा त्यांची फेल ठरली आहे. आजच्या तरुणांना अजिबात रोजगार मिळत नाही, त्यांना कुठेही काम मिळत नाही. त्यानंतर तिसरी त्यांची घोषणा होती की 100 स्मार्ट सिटी उभी करू.
अशा तुम्ही जर एक गोष्ट एक तुम्ही दाखवा की अशा सिटी उभी केली आहे त्यांनी मोदी सरकारने. भारतामध्ये अशी एकही सिटी स्मार्ट सिटी त्यांनी उभी केली नाही. व मणिपूरसारख्या राज्यामध्ये किती आंदोलन भडकलं होतं हे तुम्हाला माहिती आहे की तिथल्या महिलांवर अन्याय अत्याचार करत होते व तिथल्या महिलांना अर्धनग्न धिंड काढत होते व त्यांच्यावर अन्याय अत्याचार करत होते. आणि ते म्हणतात की आम्ही स्मार्ट सिटी उभारू. त्यांना अशा मणिपूरसारख्या राज्यात narendra modi यांना एक दिवससुद्धा जाता येऊ शकले नाही. त्यांना एवढे त्यांचं बिझी शेड्यूल होतं की मणिपूरसारख्या राज्यात एवढं मोठं आंदोलन झालं होतं, एवढं मोठं तिथं आंदोलन भडकलं होतं, त्यांना एक दिवशीसुद्धा त्यांना जाता आलं नाही. त्यांच्यावरती त्यांना काय कुणावर अन्याय झाला आहे किंवा काय झालं आहे त्याच्यावर त्यांना बघता आलं नाही. आणि ते मोठी घोषणा करतात की आम्ही 100 स्मार्ट सिटी उभी करू. नंतर चौथी घोषणा होती शेतकऱ्यांचे मिळकत डबल करू. तुम्ही जर या शेतकऱ्यांबद्दल त्या मोदी सरकारचं जर तुम्ही धोरण जर बघितला तर गेले 2 वर्ष झाले आहेत, 2 ते 3 वर्ष दिल्लीमध्ये शेतकरी, पंजाबचे शेतकरी आंदोलन करत आहेत, त्यांच्यावरती अश्रुधुरांच्या नळकांड्या फोडत आहेत की ते दिल्लीमध्ये येऊ नये किंवा त्यांच्या अन्याय त्यांच्यावर आंदोलन करू नये या उद्देशाने त्यांच्यावर काठीला लाठीचार्ज करत आहेत. त्यांना अनेक शेतकरी मृत पावले आहेत या आंदोलनामध्ये. आणि यांची घोषणा आहे की शेतकऱ्यांची आम्ही मिळकत डबल करू. तर कशावरून तुम्ही डबल करणार आहे? शेतकरी एकतर आंदोलन अजूनसुद्धा ते आंदोलन चालू आहे त्यांचं शेतकऱ्यांचं दिल्लीमध्ये. यावरून एक गोष्ट लक्षात येते की ही घोषणा त्यांची फेल ठरली आहे व शेतकरी त्यांना चांगला धडा या येत्या निवडणुकीमध्ये शिकवतील. त्यानंतर त्यांची पाचवी गॅरंटी होती की रुपया व डॉलर समान करेन. रुपया व डॉलर समान तर करायची लांबची गोष्ट आहे व तो रुपया खाली पडतच चालला आहे. ही त्यांची ते म्हणतायत की आम्ही जागतिक स्तरावर 5व्या स्थानावर आहोत. तर कशा जोरावर तुम्ही म्हणत आहे की 5व्या स्थानावर आहोत? तुमचा रुपया नाव नाव खालीच चालला आहे आणि तुम्ही म्हणताय की रुपया आणि डॉलर आम्ही समान करू. ही त्यांची गॅरंटी फेल ठरली आहे मित्रांनो. सहावी गॅरंटी आहे पेट्रोल व डिझेल 35 रुपये करू. तर मित्रांनो 35 रुपये तुम्हाला हा रेट ऐकला की किती समाधान वाटत असेल, पण 35 रुपये रेट आहे का आता आपला? मोदी सरकार आल्यापासून 105 107 रुपये पेट्रोल गेले, म्हणजे डबल डबल टिबल पेट्रोल झाले. आपण 35 रुपये पेट्रोल करणार म्हणून आम्ही त्यांना गॅरंटी दिली होती त्यांनी, म्हणून आपण त्यांना मतदान केलं होतं. पण ही गॅरंटी त्यांची फेल ठरली आहे व आम्हाला 107 109 110 रुपयेपर्यंत आम्ही पेट्रोल टाकून आम्हाला एकतर रोजगार नाही, ते पेट्रोलचं पैसे भरून आम्हाला कुठल्या तर किरकोळ कामासाठी किंवा कुठं जाण्यासाठी आम्हाला पेट्रोल टाकून आम्हाला बाहेर जावं लागत आहे. तर हे गोष्ट लक्षात ठेवा की मोदी सरकार किती गॅरंटी पूर्ण करत आहेत व किती आपल्याला अन्याय करत आहेत.
त्यानंतर सातवी गॅरंटी चीनवरती डोळे वटारू असं सांगितले होते त्यांनी, की चीनवरती त्यांना डोळे वटारायचं लांबच, पण ते चीन आपला भारतातील बराचसा जमीन त्यांनी बळकावली आहे मित्रांनो. हे आपल्याला माहीत नाही, हे आपल्याला TV चॅनलसुद्धा दाखवत नाहीत की म्हणत आहेत की आम्ही चीनवर आम्ही अन्याय, चीनवरती आम्ही आक्रमण करू असं नुसतं पोकळ त्यांनी धमक्या किंवा पोकळ भाषणे देत आहेत. पण असं काय झालं नाही. चीन उलट आपलीच जमीन बळकावत आहे पोखरणसारखी किंवा अजून अशा अनेक बॉर्डर लाईनचे जमीन आहेत ते चीन आपल्याकडून बळकावून घेतले आहेत. व पाकिस्तानवरती सुद्धा आम्ही वेळेवर अन्याय झाला की आमच्यावर गोळीबार झाला की आम्ही तशाच उत्तर देऊ असं सांगत होते. पण मित्रांनो, एक गोष्ट लक्षात ठेवा, ज्यावेळा पुलवामा हल्ला झाला त्यावेळा पाकिस्तानमधील लोकांनी यामध्ये हात होता हे सगळ्यांना माहिती आहे. पण ते आता इलेक्ट्रिक बॉन्डच्या मार्फतसुद्धा आपल्याला स्पष्ट झाले आहे की पाकिस्तानमधून सुद्धा इलेक्ट्रिक बॉन्ड खरेदी करण्यात आला आहे. म्हणजे पुलवामा हल्ला घडवण्यासाठी यांचेच काहीतरी षडयंत्र असल्यासारखे भासत आहे, हे गोष्ट लक्षात ठेवा. व ज्या सैनिकांचा आपला हल्ला केला त्या सैनिकांचा बळी घेतला व त्या बळीवर त्यांनी इलेक्शन लढण्याचा त्यांचा प्रचार चालू होता, ही गोष्ट लक्षात ठेवा. आणि सगळ्यात महत्त्वाची गोष्ट म्हणजे गॅस 500 रुपये करू ही त्यांची गॅरंटी होती. पण आज किती रेट आहे मित्रांनो गॅसचा? तर आजचा गॅस 1030 रुपये रेट आहे. ही किती गॅरंटी त्यांनी खरी करून दाखवली आहे हे लक्षात ठेवा. जवळजवळ त्यांनी त्याच्या डबल उलटंच करून टाकले आहे, म्हणजे 500 रुपयाचं त्यांनी 1000च्या पेक्षा जास्त करून टाकले आहे. 1030 रुपये आता गॅस आपल्याला भरावा लागत आहे. की यावरून लक्षात ठेवा मित्रांनो की मोदीजी जे गॅरंटी दिले आहेत त्याच्या उलटं झाले आहे. त्यामुळं लोकांनी वेळी सावध होऊन मोदींच्यावर गॅरंटीचा विश्वास ठेवू नका. त्या गॅरंटी जर आपण विश्वास ठेवला तर त्याच्या उलटा आपल्याला परिस्थिती भोगावी लागणार आहे व भविष्यात आपल्याला हुकुमशाही निर्माण होणार आहे व हुकुमशहा आपल्यावर राज करणार आहे. पक्षाचा आहे. और ही अशी जी गॅरंटी आपल्याला जे लादत आहे ती गॅरंटीला आपण न जुमानता त्यांच्यावर आपण न विश्वास ठेवता मतदान करावे. धन्यवाद.